नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी 31 डिसेंबरच्या रात्री लोक पार्टी करतात, नाचतात, गातात. पण पार्टी म्हटली की दारूचं सेवनही केलं जातं. नवीन वर्षाच्या या सेलिब्रेशनमध्ये पार्टी करताना जास्त अल्कोहोल घेतल्याने अनेक वेळा हँगओव्हर देखील होतो. हँगओव्हरमुळे लोकांना डोकेदुखी, उलट्या, थकवा यांसारख्या समस्याही जाणवतात. जर तुमचंही हँगओव्हर उतरवण्याचं नाव घेत नसेल तर तुम्ही काही सोपे आणि घरगुती उपाय करून तुमचा हँगओव्हर उतरवू शकताय. नंबर 1, नारळ पाणी. नारळाच्या पाण्यात असलेले इलेक्ट्रॉल शरीराला हायड्रेट करण्यासाठी उपयोगी ठरतात. हँगओव्हरमुळे शरीरातील पाण्याची कमतरता नारळाच्या पाण्याने भरून निघते. नंबर 2, चहा कॉफी. अल्कोहोलचं सेवन केल्यावर जेव्हा हँगओव्हर तुम्हाला त्रास देत असेल तेव्हा तुम्ही कॉफी किंवा चहाचं सेवन नक्की करा. सकाळी उठल्याबरोबर चहा किंवा कॉफी पिणं त्यात असलेले कॅफिन हँगओव्हर आणि नशा उतरवण्यासाठी कमी करतात. नंबर 3, भरपूर पाणी प्या. अल्कोहोल अनेकदा लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ म्हणून कार्य करतो. यामुळेच अल्कोहोल पिण्यामुळे लोकांना जास्त प्रमाणात लघवी देखील होते. यासोबतच अल्कोहोल प्यायल्यानंतर तुम्हाला उलट्या, थकवा किंवा घाम येत असेल तर शरीर डिहायड्रेट होऊ शकतं. त्यामुळे दारू पिण्यापूर्वी आणि नंतर तुम्ही भरपूर पाणी प्या. नंबर 4, फळांचं सेवन. हँगओव्हरपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही केळीचा शेक देखील बनवून पिऊ शकता. तसेच ॲव्होकॅडो, सफरचंद इत्यादी फळांचंही सेवन करू शकता. तसेच सफरचंद खाल्ल्याने त्यामधील असलेले काही घटक हे डोकेदुखी कमी करण्यास मदत करतात. नंबर 5, आलं. आल्याचे काही तुकडे गरम पाण्यात टाकून ते उकळा. हे पाणी कोमट झाल्यानंतर त्याचं सेवन करा. आल्यामध्ये असलेले दाहक विरोधी गुणधर्म मळमळ, उलट्या आणि अपचन इत्यादी समस्यांपासून आराम देतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.